जुन्नर तालुका हा शेतीप्रधान तालुका. शेतकरी आपल्या पिकाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपत असतो, परंतु निसर्गाचा लहरीपणा आपण वर पाहतोय. मी कॅमेरामॅनला विनंती करतो त्यांनी आभाळाकडे कॅमेरा फिरवावा. आभाळामध्ये म्हणजे आकाशामध्ये आभाळ आलेलं आहे. हे रोगट हवामान आहे. ह्या रोगट हवामानामुळे सगळ्याच पिकांवर परिणाम होतोय. आपण आता ज्या पिकामध्ये उभे आहोत हे आहे काकडीचं पीक. आपण या ठिकाणी पाहतोय हे संपूर्ण करपा आलेला आहे. शेतकऱ्यांनी कितीही महागडी औषधं फवारली तरी या वातावरणामुळे ह्या पिकावर कोणताही औषधाचा परिणाम होणार नाही. शेतकऱ्याला या सरकारकडून आधाराची गरज आहे. सगळी मंडळी निवडून येताना शेतकऱ्याचा आधार घेतात. शेतकरी बंधूंनो, आम्ही तुमच्याच पाठीशी, हा जगाचा पोशिंदा आहे, तुम्हाला आमचा आधार राहील, अशी सगळी मंडळी म्हणतात. परंतु निवडून आल्यावर शेतकऱ्यांना विचारत नाही. आता लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. सगळीच राजकारणी मंडळी ह्या शेतकऱ्यांना चुचकारण्याचा प्रयत्न करते. वास्तविक कुठलाही नेता एखाद्याच्या शेतकऱ्याच्या शेता प्लॉटवर गेलाय, शेतामधल्या पिकांची काय परिस्थिती आहे, त्याच्या काय अडचणी आहेत, त्याच्या काय व्यथा आहेत, कधीही समजून घेत नाही. आज शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहेत. त्याच्या व्यथा फक्त शेतकरी सांगू शकतो. आपण अनेकांचे प्रश्न पाहतो, अनेकांच्या समस्या पाहतो. एखादा हिरो असेल, आपण त्याचं कौतुक करतो, त्याच्या स्टाईलप्रमाणे वागायचा प्रयत्न करतो, परंतु शेतकऱ्याच्या पदरी काय दुःख आहेत, एकदा नेत्यांनो तुम्ही शेतकऱ्यांसोबत राहा, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी बघा. तो सकाळी उठतो किती वाजता, पाणी भरायला किती वाजता जातो, जेवतो किती वाजता, त्याच्या यातना समजून घ्या आणि मग तुम्हाला कळेल की जगाचा पोशिंदा खऱ्या अर्थाने किती अडचणीमध्ये आहे. मायबाप सरकार, तुम्ही या शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगलं करावं, नाहीतर या शेतकऱ्यांचा लोकप्रतिनिधींसह या सरकारला तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, खोडद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.